आता ओबीसीला मारता म्हणला, ते म्हणले धन्याचं बीज ठेवायचं नाही, ही धमकी नाही. ऑन इयर धनंजय मुंडेचं बीज सुद्धा ठेवायचं नाही, ही ऑन इयर धमकी कुणाला दिली? वंजारी जातीचं बी सुद्धा ठेवायचं नाही, एका जातीला ऑन एअर धमकी कुणी दिली? ओबीसीचे सगळे बीला बी या महाराष्ट्रातून उपटून टाका, धमकी कुणी दिली? जरांगे, जर सर्वच अधिकार तुमच्याकडे आहेत आणि सरकार जर तुमचंच ऐकत असेल तर या अख्ख्या ओबीसी समाजाला गोळ्या घाला आणि महाराष्ट्रातून संपून टाका ना. गोळ्या घाला आम्हाला, संपून टाका. आज सगळ्या यंत्रणा जर तुमच्या म्हणण्यावर चलत असतील तर हेही काही सोपं नाहीत मला. आम्हाला संपून टाका, फक्त तुम्ही राहा. मला आजही आठवतं, ज्यावेळेस सतरा तारखेच्या सभेत मी ईडब्ल्यू एस आणि ओबीएसचा ओबीसीचा मुद्दा काढला, त्यावेळेस मराठा समाजातल्या अतिशय हुशार तत्वज्ञानी.